ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
नमस्कार. काल दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस महाराष्ट्राच्या अध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर यांच्या आदेशाने एक पत्र पारित झालेलं आहे. त्या पत्रकामध्ये नितीन इनकर, अंबरनाथ पश्चिमचे माजी अध्यक्ष, यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यांच्यावर पक्षशिस्तभंगाची कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी अंबरनाथ पूर्वेचे माजी अध्यक्ष प्रवीण गोसावी यांचीही पक्षात हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यांच्यावरही माध्यमांसमोर पक्षाविरोधी भूमिका मांडल्याची कारवाई पक्षाने केलेली आहे. महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, ॲडव्होकेट बाळासाहेब प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडीचे प्र- प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थजी मोकळे यांच्या अ, पत्रकाने हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाहीर झाले.
हकालपट्टी करण्याचं कारण काय होतं?
प्रवीण गोसावी यांनी अंबरनाथ पश्चिम सॉरी अंबरनाथ शहराची एकशे चाळीस विधानसभा, या विधानसभेमध्ये पक्षातील वरिष्ठांना, शहर कार्यकारिणीला कोणालाही विश्वासात न घेता माध्यमांसमोर येऊन त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये पक्षविरोधी त्यांनी कारवाई केलेली हा त्यांच्यावर आरोप आरोप त्यांनी म्हणजे ते पत्रकार परिषदेमध्ये सिद्ध केलेला आहे. तसंच प्रवीण अं, नितीन इनकर यांनी सुद्धा अं, वरिष्ठांची चर्चा न करता पत्रकार परिषद आणि काल त्यांनी काही अं, कुठल्या आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, हा त्यांच्यावरती आरोप.